न्यूज जनजागृती साध्यम हक्काचे लोकमाध्यम लोक माध्यम गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर विजिट करा आज जळगाव ग्रामीण मतदारसंघाचा हा बहुमान आहे की यावेळेस तिसऱ्या वेळेस मंत्रिपदाची शपथ घेत असताना राज्यमंत्री जर पकडलं तर चौथ्या वेळेस मी या ठिकाणी शपथविधी घेतोय आणि हे जनतेचं प्रेम आणि पक्षाचा असलेला विश्वास त्याच्या भरोश्यावर आज या ठिकाणी शपथ घ्यायला मी जातो भाऊ अनेक अनेक जे मातब्बर नेते होते त्यांचा पत्ता कट झालेला आहे अनेकांना वाटत होतं की गुलाबराव पाटलांचा देखील पत्ता कट होईल काय सांगाल हे शेवटी मला विश्वास होता की या ठिकाणी केलेली लोकांची कामं आहेत त्याचबरोबर अडतीस वर्षा जो पक्षामध्ये केलेला एक संघर्ष आहे त्याची पावती मला मिळेल आणि निश्चितपणाने ती मिळाली उद्या मला मंत्रीपद मिळालं असं किंवा नाही मिळालं असं त्याचा मला बिलकुल राग न होता पण शेवटी पक्षाने या गोष्टीचा विचार करून मला जी जबाबदारी टाकलेली आहे त्यामुळे निश्चितपणाने मी पक्षाचा खूप आभारी आहे भाऊ एक भावनिक क्षण आहे हा चौथ्यांदा तुम्ही मंत्रिपदाची शपथ घेतात काय वाटतंय तुम्हाला खूप आनंद वाटतोय की माझ्या आयुष्यातला हा सगळ्यात मोठा क्षण आहे जळगाव जिल्ह्यामध्ये बऱ्याच लोकांनी याच्या पूर्वी शपथ घेतली असतील पण एक सर्वसाधारण कुटुंबाच्या माणसाला एक चौथ्या वेळेस शपथ घेण्याचा मान मिळतो आणि त्यातल्या त्यात, त्यात, त्यात नागपूरमध्ये ते तीस वर्षानंतर शपथविधी पार पडते त्याच्यामध्ये मी एक आहे याचा खूप आनंद मला हो अनेकांची देव पाण्यात होते गुलाबराव पाटील आमदार होणार नाहीत आमदार झाले मंत्रीपदही मिळणार नाही आता तुम्हाला मंत्रीपदाची तुम्ही शपथ घ्यायला जात आहे काही क्षणात शपथ घेणार काय वाटतंय काय इशारा ईश्वराचे आशीर्वाद आणि जनतेचे आशीर्वाद आहे त्याला कुठल्याच गोष्टीची कमतरता नसते आणि एकनाथ शिंदे साहेबांनी जो विश्वास माझ्या टाकलेला आहे त्याला मी निश्चितपणाने विश्वासाला खरा उतरण्याचा प्रयत्न करेन